नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर हा व्हिडिओ जे आहे ते गजानन महाराजाच्या प्रकट दिनाचा च्या दिवशीचा आहे, पण व्हिडिओमध्ये थोडंसं मागं पुढं राहिल्यामुळं हा व्हिडिओ राहून गेला. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करू चला आपण.
तर नंतर मग आम्ही जागृती मंगल कार्यालयामध्ये गेलो होतो ते प्रदर्शन बघण्यासाठी. तर आमच्या घरापासून एक 10 मिनिटाच्याच अंतरावर आहे. तर महिला बचत गट व महिला गृह उपयोजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आहे. तर संकल्पना डॉक्टर राहुल पाटील, आमदार परभणी विधानसभा, तर म्हणजे यांच्याकडून म्हणजे ठेवण्यात आलेला कार्यक्रम आहे. तर 21, 22 आणि 23 फेब्रुवारी, तर या 3 दिवसासाठी हे प्रदर्शन आहे. तर सकाळी 10 ते सायंकाळी 9पर्यंत जागृती मंगल कार्यालय, जागृती कॉलनी, वसमत रोड, परभणी आणि आयोजित शिवसेना महिला आघाडी परभणी विधानसभा परभणी. तर खूप छान आहे तिथं. तर बचत गटाच्या महिलांसाठी असं काहीतरी त्यांनी वेगळं एक निवडून काढलेलं आहे प्रदर्शन, की आपल्या वस्तूंचं छान प्रदर्शन करावं. आणि तिथं एवढी महिलांची पण गर्दी आहे भरपूर. तर होममेडमध्ये केलेल्या खूप साऱ्या वस्तू, परत चप्पलमध्ये वेगवेगळी व्हरायटी, त्याच्यानंतर आपलं लग्नाच्या टाईममध्ये ज्यावेळेस आपलं रुखवतावर देतो तसं वेगवेगळ्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या वस्तूंचं प्रदर्शन, तर खूप तिथं बघण्यासारखं आहे. आणि परभणीकरांनो, अवश्य जागृती मंगल कार्यालयाला एकदा भेट देऊन या तुम्ही आणि नक्कीच बघा. तर खूप सुंदर आहे. मला चप्पलची तर एवढी डिझाईन आवडली, पण काय करणार, माझ्या साईजची नव्हती, त्याच्यामुळे ते सर्व छोट्या छोट्या साईजच्या. तर नवरींना घेण्यासाठी तर खूप, आणि एवढ्या होलसेल चप्पल की कोणती पण घ्या 150 रुपये, कोणती पण चप्पल घ्या 150 रुपये, एवढ्या सुंदर सुंदर चप्पल होत्या. आणि त्यांनी म्हणजे व्यवस्थित साध्या चप्पल आणून त्यांना स्टोन वगैरे बनवून खूप खूप सुंदर केलेल्या चप्पल होते. त्याच्यामुळं मी बराच वेळ ट्राय केला, म्हणजे मला येईल का, पण माझ्या साईजच्या काही नव्हत्या, त्याच्यामुळं मग मी काही घेतली नाही चप्पल. 150 रुपयाला काय यायला सध्या मार्केटमध्ये गेलं तर 150 रुपये कुठं चाललेत आपल्याला पता लागणार. पण ह्या बचत गटाच्या महिलांनी बसून घरी एकदम सुंदर असं बनवलेलं आहे. त्यानंतर मानसी आमची इथंच थांबली होती. मानसीला पण चप्पल बघायची होती, पण मानसीच्या तर साईजची नव्हतीच आणि माझ्या पण साईजची नसल्यामुळं अडचण आली तिथं. तर पुढं बघितले. त्यानंतर हे रुखवतामध्ये ठेवायला अशा कुंड्या, परत सूप, दुर्डी, परत हे असं डिझाईनचं वेगवेगळ्या व्हरायटीचं खरंच छान होतं. म्हणजे लग्नात रुखवतात द्यायला एकदम सुंदर दिसते आणि त्यांनी सर्व घरी बनवलेलं आहे म्हणले त्या. आणि त्याच्यानंतर मग हे आपले महिलांचे प्रोडक्ट आपले वेगवेगळ्या व्हरायटीचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे खूप सुंदर सुंदर त्यांनी प्रदर्शन केलेलं आहे. आणि हा जे कॅमेरा आहे ते मला एकदम असं चेहऱ्यापुढे नेता येणार नाही, कारण कुणाला कॅमेरा फेस करायला आवडते किंवा कुणाला नाही आवडत, त्याच्यामुळं मी असं खाली कॅमेरा धरूनच हे व्हिडिओ केला आहे, त्याच्यामुळं तेवढा असा प्रॉपरली बसला नाही. तर त्यानंतर हे आपले घरामध्ये देवाऱ्यामध्ये देवांचे कपडे, परत खूप सुंदर सुंदर क्यूट क्यूट अशा माळा होत्या त्या देवांच्या गळ्यामध्ये घालायला. परत आपलं स्वामींना घालतो अशी छोटीशी टोपी, श्रीकृष्णाची टोपी, म्हणजे बघल तेवढं कमीच होतं त्या ह्याच्यामध्ये.
तर हे बघू शकता, दोन व्हरायटीच्या माळा होत्या, एक छोटी साईज आणि एक मोठी साईज. पण खूप सुंदर सुंदर या महिलांनी बनवलेले आहेत. तर दाखवा म्हणल्याच्या नंतर त्या बायका पण म्हणजे कंटाळा वगैरे करत नाहीत, व्यवस्थित दाखवतात त्यांनी पण. आणि हे आपलं कानातले बांगड्या वगैरे असं खूप सुंदर सुंदर स्टोनमध्ये आहे. तर त्यांना रेट विचारत, काही आवडलेल्या वस्तू बघत बघत मी असाच व्हिडिओ करून घेतला. तर म्हणजे खरंच एकदम सुंदर आणि छोट्या छोट्या लेकरांसाठी तर खूप सुंदर खेळायला आहे तिथं. परत हे आणखीन आपण ज्यावेळेस म्हणजे कुंकू वगैरे ठेवलेलं असते ना घरी, तेव्हा आपलं बटवा, त्याच्यामध्ये वटीचं सामान वगैरे भरायला, तसे पण होममध्ये बनवलेले त्यांनी बटवे घेऊन आलेले आहेत त्यामध्ये. तर खूप गर्दी पडली होती सारी त्या बटव्यांसाठी पण. आणि हे घरी केलेले बिस्किट, तर हे काजू बिस्किट पण खूप टेस्टी आहे तिथलचे. आणि त्याच्यानंतर इथली खासियत म्हणजे गुळाचा पेढा. तर शुगर फ्री असा गुळाचा पेढा खूप सुंदर घरी बनवली त्यांनी, कलाकंद होते. त्याच्यानंतर आणखीन हे वेगवेगळी व्हरायटी वेगवेगळ्या स्टॉलवर लावलेली. तर परत अगरबत्ती छान अशी. आणि मानसीनं आणि मानसीच्या पप्पानं छान अशी कूलरची हवा घेतली थोडंसं थांबून. त्यानंतर साड्या पण आहेत तिथं आणि साड्यांची पण वेगवेगळी व्हरायटी. त्यानंतर मला इथलच्या थोडेसे एक दोन पिना आवडल्या, मिरोन्या पिना. तर खूप सुंदर आणि एवढं काही महाग नाही, म्हणजे आपल्या मार्केटपेक्षा तर कमी रेटमध्ये त्यांनी लावलेले आहेत सर्व. मार्केटमध्ये थोडंसं मोठ्या दुकानात गेल्याच्या नंतर खूप थोडासा भाव जास्त असतो, पण नाही, हे थोडंसं कमीमध्ये आणि व्यवस्थित लावलेलं आहे सर्व रेट. आणि हे लहान लेकरांना खेळण्यासाठी ठोकळा. तर हे एक मानसीनं केला खरेदी, तिथंच सुरू होतं, हे नाही ते, ते नाही ते, हे फिरून बघू का, ते फिरून बघू का. मग फिरून बघत बघत थोडंसं घेतलं तिला पण, मला लागल त्या वस्तू आणि ज्या आवडेल त्याच वस्तू घेतल्या मी पण तिथं. आणि खूप सुंदर आहेत कानातल्यांची तर व्हरायटी बघायचं कामच नाही, एकदम सुंदर. आणि हरमाल 30 रुपये, कोणतेही कानातले घ्या 30 रुपयाला होते तिथं. तर म्हणजे खूप सुंदर सुंदरच होतं तिथं बघण्यासारखं. आणि खरंच खरंच परभणीकरांना एकदा नक्कीच भेट द्या, कारण आजचाच दिवस लास्ट आहे. मी काल गेले होते, कालचाच व्हिडिओ आज येत आहे. तर 21, 22 आणि 23 ह्या तीनच दिवसांमध्ये त्यांनी ठेवलेला हा कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर फिरून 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 तिथं थकल्याच्या नंतर लगेच नाश्त्याची सोय होती. तर एका साईडला छान असा नाश्ता बनवून ठेवला त्यांनी, ढोकळा, वडा, इडली, सांबर, म्हणजे तिथंच बनवायचं आणि तिथंच गरम गरम खायला द्यायचं. तर ह्या माझ्या ओळखीच्या ताई आहेत आणि मानसीच्या शाळेमध्येच आनंद नगरी आहे. तर त्यांना विचारलं, तुम्हाला आनंद नगरीमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर ह्या ताई हो म्हणल्या, कारण ह्या बचत गटाच्या सर्व महिला आहेत. आणि त्यांना म्हणलं मग सोबत सोबत तुमच्या आणखीन 2-3 फ्रेंड असल्या तर घेऊन येऊ शकता, कारण त्या मॅडमने सांगितलंय की तुमच्या ओळखीच्या जर कोणी असतील तिथं तर घेऊन येऊन तुम्ही स्टॉल लावू शकता आनंद नगरीमध्ये. तर मोरेताई आणि मोरेताईच्या 2-3 फ्रेंड तयार झालेले आहेत. तर छान असे समोसे, परत भजे, त्याच्यानंतर भेळ, पाणीपुरी, वडा, सांबर, इडली, ढोकळा म्हणजे वेगवेगळे छान असे साहित्य घेऊन आलेले आहेत महिला तिथं. आपण म्हणजे आपल्याकडं कोणती क्वालिटी आहे की आपल्याला काय बनवता येतंय त्याचं एक प्रदर्शन केलेलं आहे. परत इथं पुलाव खिचडी, पुन्हा वेगवेगळे लोणचं. आणि लोणचं झाल्याच्या नंतर एक साडी आवडली आणि त्या ठिकाणी चार जाऊन महिला थांबल्या. तर खूप सुंदर एक साडी होती तिथं. तर मी पण चलत चलत त्या साडीची रेट विचारली, तर त्या ताई म्हणल्या एक साडी आणि आता 4 ते 5 महिला झाल्या <laughs> एकाच साडीवर. ते तसंच असतं बायकांचं काम. पण शेवटी त्या दुसऱ्या ताई घेऊन गेल्या. खूप सुंदर आणि तेवढी महाग पण नाही काही नाही, खरंच एकदम आकर्षित साडी होती. त्याच्यानंतर हे आपले आयुर्वेदिकचे औषध, म्हणजे केस वगैरे गळू नयेत, छान केसांची ग्रोथ व्हावी. त्यानंतर आयुर्वेदिकचे पण खूप सुंदर सुंदर प्रोडक्ट घेऊन बसले होते त्या तिथं ताई. त्याच्यानंतर चहा चहा झाल्याच्या नंतर असे वेगवेगळे वेगवेगळे स्टॉल लावलेलेच होते. तर मी म्हणजे वेगवेगळ्या स्टॉलचा आनंद घेत घेत व्हिडिओ करत करत चलत असते. तर या ताईंनी मला त्यांचं कार्ड दिलं. माझ्या हातात मोबाईल बघितल्याबरोबर त्यांना काय लक्षात आलं की ताई एकदा तुम्ही आमच्या दुकानाला भेट द्या. तर खरंच ताई मी एखादी वेळेस येते तुमच्या दुकानामध्ये, कारण त्यांचं दुकान पण वसमत रोडलाच आहे म्हणे. आणि त्याच्यानंतर हे रांगोळी, तर या कार्डवर मी नक्कीच ताईकडे जाते एकदा, कारण त्यांनी मला मोबाईल हातात बघितल्याबरोबर म्हणजे ओळखलं की गडे नाही यांना बोलवायलाच पाहिजे एक वेळेस. तर त्याच्यानंतर मग ह्या इथं आपलं रांगोळीचे छापे वगैरे. तर इमर्जन्सी आपल्याला घरी काहीतरी कार्यक्रम असतो आपलं, तर त्या टाईमला रांगोळी काढणं होत नाही किंवा छोटे लेकरं असते ते मोडून टाकते, त्याच्यामुळे ती पटकन ठेवल्याच्या नंतर खूप सुंदर दिसते. परत पर्समध्ये व्हरायटी, खूप सुंदर सुंदर पर्समध्ये व्हरायटी. त्याच्यानंतर हे घरी होममध्ये बनवलेले गोमंत्र वगैरे टाकून प्रोडक्ट, त्यानंतर बिस्किटची व्हरायटी, परत परकर महिलांसाठी. तर ह्या अशा साड्या खूप सुंदर सुंदर लावल्या होत्या. म्हणजे वेगवेगळ्या स्टॉलवर वेगवेगळे त्यांचे जस त्यांचे म्हणजे काय बिझनेस करत आहेत बचत गटाच्या महिला, तर त्या बचत गटाच्या महिलानुसार त्यांनी लावलेले प्रोडक्ट होते. तर पापड तर एकदम सुंदर आणि एकदम म्हणजे खायला पण टेस्टी. ते तिळं टाकून पापड, आपल्या गव्हाच्या चिकामध्ये जेवढे तिळं बसतील तेवढेच पापड. परत हे डब्यांची विक्री, तर म्हणजे वेगळे परत सॉस, आपल्याला जेवढ्या घरी बनवता येतात वस्तू तेवढ्या. आणि जास्त करून तर तिथं मेकअपचे प्रोडक्ट आणि कपड्यांचीच व्हरायटी जास्त प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी खासियत म्हणजे गौऱ्या विक्री. तर तिथं गौऱ्या विकायला मग मी त्यांना विचारलंच, म्हणजे तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये गौऱ्या का आणल्या विकायला? तर त्यांनी म्हणले हे गाईच्या गौऱ्या आहेत आणि मला वाटते 30 रुपयाच्या 5 गौऱ्या होत्या त्या, 30च्या 5. आणि सध्या आता होळी जवळ आलेली आहे, तर होळीसाठी बायका घेऊन जातात म्हणले, म्हणजे नंतर मार्केटमध्ये येण्यापेक्षा दिसल्या तिथंच तर घेऊन जायच्या. तर खूप सुंदर त्या ताईंनी डोकं लढवलेलं आहे. तर ह्यानंतर इथं आपलं लक्ष्म्या, आपल्याकडं महालक्ष्म्या वगैरे असतात त्यावेळेस त्यांचे पाऊल, म्हणजे पाय वगैरे ठेवता येते तसे बनवलेले होते, त्यांना वेगवेगळ्या स्टोनमध्ये आकर्षित करून. त्याच्यानंतर आपलं शेंगदाण्याची चटणी, डाळीचं पीठ म्हणजे खूप सुंदर. परत डाळी होत्या त्या ताईंकडं, छोटे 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 पॉकेट करून त्यांनी खूप सुंदर आणले होते. त्यानंतर लगेच इथं पण कपड्यांचा स्टॉल लागलेला होता आणि कपड्याचा झाल्याच्या नंतर कुठं मसाल्याचा स्टॉल होता. हे पर्स खूप छान छान पर्स होते त्यांच्याकडं पण, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या सुंदर अशा. तर हे बल्ब वगैरे खूप सुंदर आहे तिथं. एकदा नक्की अवश्य अवश्य परभणीकरांनो भेट द्या. आणि खरंच महिलांनी केलेलं काम म्हणजे भरपूरच सुंदर आहे आणि सर्व महिला एकजूट होऊन आणि एकत्र येऊन खूप सुंदर ह्याचं प्रदर्शन करत आहेत. तर चला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि एकदा अवश्य जागृत.